सोलापूर शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वतीने एक चांगलं काम करण्यात आलेले आहेत क्राईम ब्रांचच्या कॉन्स्टेबल श्री भरत पाटील यांना मिळालंय गोपनीय माहितीनुसार सोलापूर अक्कलकोट हायवे जवळ एक पांढऱ्या रंगाच्या कार आणि मोटरसायकल ते आम्ही ताब्यात घेऊन त्याच्या जे कारमधील इसम सचिन सिद्धाराम जगलगंटे वाई अडतीस राहणार कुंभारी आणि मोटरसायकलवरील इसम फरान अखिल शेख वाई एकोणतीस एकोणवीस राहणार नवीन विडी गरकुल सोलापूर यांच्या ताब्यातून दोन देशी पिस्टल आणि एकेकडे एकेकडे दोन जिवंत काढतोस आणि दुसरीकडे आठ दिवंत जिवंत काढतोस असा एकूण दहा जिवंत काढतोस जप्त करण्यात आलेल्या आहेत विरुद्ध एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा कलम तीन पच्चीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पंतीस अन्वे गुन्हे दाखल करून हे दोन्ही आरोपींना आज आम्ही कोर्टात हजर करून एक दिवसाच्या पोलीस कस्टडी मिळालेल्या आहेत यांच्यासोबत एक तिसरी आरोपी होतं ते आता फरार आहे त्यांनाही शोधण्याच्या काम कामासाठी पथक रवाना झालेल्या आहेत या डिटेक्शनमध्ये दोन बनावटी गावटी पिस्तूल आणि दहा जिवंत काडतूस एक मारुती बलेनो कार आणि एक टी व्ही एस सापाचे मोटरसायकल असा एकूण दहा लाख दहा हजार किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहेत या कामाबद्दल मी क्राईम ब्रांचच्या डी सी पी श्रीमती पाटील ए सी पी श्री माने पी आय श्री माने आणि पी आय ए पी आय श्री आ, दत्ता काळे आणि त्यांच्या पूर्ण टीम अनिल महेश भरत कुमार राजू महेश सिद्धाराम आणि मचिंद्र राठोड या सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो यात जे उर्वरित एक आरोपी आहे त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेऊन पुढील तपास करण्यात येईल सर शहरामध्ये जे